बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Degloor.
आजच्या बातमीत आपण पाहणार आहोत शेल्लाळी येथे आयोजित एक महत्त्वाची सभा, ज्यात अपक्ष उमेदवार बालाजी खतगावकर यांनी मुखेड विधानसभा मतदारसंघातील लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी विविध आश्वासनं दिली. ही सभा नोव्हेंबर बारा रोजी शेल्लाळी येथील कॉर्नर सभेच्या रूपात आयोजित करण्यात आली होती. सभेत बोलताना अपक्ष उमेदवार बालाजी खतगावकर यांनी मुखेड मतदारसंघातील लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी आपल्या प्रयत्नांची ग्वाही दिली. ते म्हणाले, आम्ही आपल्या भागातील लोकांना रोजगार, आरोग्यसेवा, पशुवैद्यकीय दवाखाने तसेच सिंचन क्षमता वाढविण्यासाठी नवीन कोल्हापुरी बंधारे मंजूर करू, जेणेकरून शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल होईल. त्यांनी याही आश्वासन दिले की गावातील सर्व लोकांना रोजगार केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचा फायदा मिळवून देण्यासाठी मी सक्षम लोकप्रतिनिधी म्हणून काम करेन. आयोजनाला उपस्थित असलेल्या शेतकरी संघटनेचे नेते गुणवंत हंगरगेकर, माजी सरपंच बालाजीराव गीते, बाबूराव केंद्रे, विठ्ठल गीते, तुकाराम कांदे, बालाजी गीते, दत्ता केंद्रे आणि राजीव केंद्रे यांनी या सभेत आपली उपस्थिती दर्शवली. सभेत त्यांनी मतदारांना मतदानाद्वारे परिवर्तन घडवण्याचे आवाहन केले. लोकप्रतिनिधी सक्षम व अभ्यासू असावा लागतो, यासाठी नागरिकांनी मतदानाच्या माध्यमातून योग्य बदल घडवावा, असं ते म्हणाले. सभा संपल्यानंतर शेल्लाळी येथील श्री हनुमान मंदिरात कार्तिकी एकादशीनिमित्त हरिपाठाचे सामूहिक पठण आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमात अपक्ष उमेदवार बालाजी खतगावकर यांनी सहभाग नोंदविला. हे होते आजच्या सभा आणि कार्यक्रमाची महत्त्वाची माहिती. आपल्याला जर आणखी असाच अपडेट पाहिजे असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.